नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा हा सण आपण हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणून साजरा करत असतो. यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपण हा गुढीपाडवा सण साजरा करणार आहोत. गुढीपाडव्याला साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळं या दिवशी मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. नवनवीन व्यवसायास प्रारंभ केला जातो. दारामध्ये गुढ्या उभारल्या जातात, रांगोळी काढली जाते. माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी यासाठी तिला प्रार्थना केली जाते. काही सेवा उपाय देखील या दिवशी केल्या जातात. गुढीपाडव्याला मौल्यवान वस्तू खरेदी करणं अत्यंत शुभ ठरतं, परंतु प्रत्येकालाच या मौल्यवान वस्तू खरेदी करणं काही शक्य होत नाही. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये सोन्याहूनही अधिक मौल्यवान अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या खरेदी करून आणल्यानं माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे आणि तिच्या कृपेने आपल्या मुलाबाळांची, पतीची, घराची प्रगती होणार आहे, भरभराट होणार आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आता अशा कोणत्या वस्तू खरेदी करून घरी आणायच्या आहेत याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. गुढीपाडवा या सणाची संपूर्ण माहिती आपण या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. गुढीपाडव्याला कोणकोणते उपाय, कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. तर आपण आज कोणत्या मौल्यवान वस्तू खरेदी करून आणल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहील याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर ऐश्वर, वैभव, सुख, संपत्ती देणारी माता लक्ष्मी आपल्या घरात अनेक रूपात विराजमान असते. काही गोष्टींचा आपल्याकडून कळत नकळत अनादर होत असतो आणि त्यामुळं पैसा, संपत्ती यामध्ये आपल्याला नुकसान सहन करावं लागू शकतं. अशा काही गोष्टी असतात ज्यामध्ये देवी लक्ष्मी माता निवास करते किंवा त्या गोष्टी त्या माता लक्ष्मीशी संबंधित असतात. अशा वस्तू जर आपण घरामध्ये ठेवल्या आणि दररोज सकाळ संध्याकाळ या वस्तूंची पूजा केल्यानं माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावर सदैव राहतो. आता कोणत्या अशा वस्तू आहेत तर त्यातील जी पहिली जी वस्तू आहे तर ती आहे शंख. आता तुमच्या घरामध्ये जर अगोदरपासून शंख असेल तर अतिशय उत्तम, जर शंख नसेल तर या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती हा शंख खरेदी करून तुम्हाला घरी आणायचा आहे. शंख हा लक्ष्मी मातेचा भाऊ मानला जातो आणि समुद्र मंथनाच्या वेळी देवी लक्ष्मीसोबतच या शंखाचाही जन्म झाला होता. यामुळं ज्या घरामध्ये शंख पूजा केली जाते तर तिथं माता लक्ष्मीचा वास हा नेहमी असतो. लक्ष्मी देवीचा कृपाआशीर्वाद त्या कुटुंबावर राहतो आणि म्हणूनच जरी तुमच्या घरामध्ये शंख नसेल तर या गुढीपाडव्याला तुम्ही हा शंख खरेदी करून आणायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे. त्याचबरोबर श्रीयंत्रामध्ये देखील माता लक्ष्मी वास करत असते.
ज्या लोकांच्या जीवनात आर्थिक अडचणी आहेत, संकट आहेत, दरिद्रता आहेत, तर या लोकांनी या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या देवघरामध्ये हे श्रीयंत्र आणून स्थापन करायचं आहे. जे श्रीमंत लोक आहेत तर ते देखील धनवृद्धीसाठी या श्रीयंत्राची स्थापना करतात आणि पूजा करू शकतात. तसेच पिवळ्या रंगाच्या कवड्या या माता लक्ष्मीचं प्रतीक मानल्या जातात आणि ज्या ठिकाणी या पिवळ्या कवड्यांची पूजा केली जाते तर तिथं कधीही धनाची आणि संपत्तीची कमतरता भासत नाही. त्यामुळं या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला या पिवळ्या रंगाच्या कवड्या खरेदी करून घरी आणायच्या आहेत. जर तुम्हाला पिवळ्या रंगाच्या कवड्या जर मिळाल्या नाहीत तर सफेद रंगाच्या कवड्या आणायच्या आहेत आणि त्या तुम्हाला हळदीनं पिवळ्या करायच्या आहेत आणि दररोज सकाळ संध्याकाळ माता लक्ष्मी स्वरूप मानून यांची देखील पूजा करायची आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर यापैकी कोणतीही वस्तू खरेदी करणं शक्य होत नसेल तर एक श्रीफळ तुम्ही खरेदी करून घरी आणायचं आहे. धनाची देवी लक्ष्मी मातेच्या पूजेत या श्रीफळाचा विशेष वापर केला जातो. या श्रीफळाला माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. असं म्हणतात की ज्याच्याकडे श्रीफळ असेल, ज्याच्या देवघरामध्ये श्रीफळाची दररोज सकाळ संध्याकाळ पूजा होते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी नेहमी वास करत असते. ज्या घरामध्ये श्रीफळाची दररोज पूजा केली जाते तर त्या ठिकाणी कधीही धनधान्याची संपत्तीची कमतरता भासत नाही. म्हणूनच गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हे श्रीफळ खरेदी करून घरी आणायचं आहे. तुम्ही कलश स्थापना करून देखील हे श्रीफळ ठेवू शकता किंवा एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून याची एक पोटली तयार करून देखील हे श्रीफळ ठेवायचं आहे आणि याची दररोज माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून पूजा करायची आहे. आपल्याला नेहमी माता लक्ष्मी कमळामध्ये बसलेली दिसते, कारण माता लक्ष्मीला कमळ अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच या गुढीपाडव्याला आपल्याला कमळगट्ट्याच्या बिया किंवा कमळगट्ट्याची माळ खरेदी करून आणायची आहे आणि देवघरामध्ये तिला ठेवायचे आहे, तिचं दररोज पूजन करायचं आहे. कारण माता लक्ष्मीला कमळ हे अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे तुम्ही जर कमळाची जर पूजा केली तर माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आपलं घर धनधान्याने भरून जाणार आहे. त्याचबरोबर कमळाचं जर फूल मिळालं तर ते देखील तुम्ही या गुढीपाडव्याला माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये किंवा अंगणामध्ये आपण पिंपळाचं झाड कधीही लावत नाही, परंतु आजूबाजूला ज्या ठिकाणी पिंपळाचं झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला या गुढीपाडव्याला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. कारण पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये देवी लक्ष्मी माता वास करत असते. त्याचबरोबर पिंपळामध्ये अनेक देवी देवता देखील वास करत असतात. त्यामुळं या पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या झाडाची देखील पूजा करायची आहे. दिवाळीमध्ये लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण झाडू खरेदी करून आणत असतो, कारण झाडू हा लक्ष्मी स्वरूप आहे आणि म्हणूनच जर तुम्हाला कोणत्याही वस्तू खरेदी करणं जरी शक्य होत नसेल तरी देखील तुम्ही हा झाडू खरेदी करून घरी आणायचा आहे. झाडूमध्ये देवी लक्ष्मी मातेचं गृहलक्ष्मी रूप वास करत असतं आणि आपल्या घराच्या सुख समृद्धीमध्ये बाधा आणणाऱ्या सर्व गोष्टी दूर करण्यास हा झाडू मदत करत असतो. त्यामुळे तुम्हाला काही शक्य होत नसेल तर हा झाडू खरेदी करून आणायचा आहे.
त्याचबरोबर तुळस ही लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं आणि म्हणूनच आपल्याला या गुढीपाडव्याला या तुळशीचं रोप देखील आपल्या अंगणामध्ये आणून लावायचं आहे. जरी तुमच्या अंगणामध्ये किंवा कुंडीमध्ये अगोदरपासून तुळस असेल तरी देखील या गुढीपाडव्याला एक तुळशीचं रोप आणून लावायचं आहे. दररोज सकाळ संध्याकाळ या तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये एक अखंड लवंग, एक भीमसेनी कापूर टाकायचा आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केल्यानं माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुळस ही माता लक्ष्मीचं निवासस्थान मानलं जातं. त्यामुळं जर आपण दररोज सकाळ संध्याकाळ या तुळशीची पूजा केली, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केला तर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या मुलांवर सदैव राहतो. कधीही धनधान्याची, संपत्तीची कमतरता भासत नाही. तसेच या गुढीपाडव्याला तुम्ही हळद देखील खरेदी करू शकता. अगदी पाच ते दहा रुपयाची जरी हळद खरेदी करून आणली तरी देखील चालेल. हळद ही आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर करण्याचं काम करत असते. त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णूंना हळद अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं तुम्हाला मी या ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत यापैकी तुम्हाला कोणतीही वस्तू खरेदी करणं हो शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी दहा रुपयाची हळद खरेदी करून आणली तरी देखील चालेल. या हळदीचा रोज वापर आपल्याला भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये करायचा आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्यावरती मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती हळदीनं स्वस्तिक काढायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक शक्ती येणार नाही, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहील. त्याचबरोबर सकाळी आपल्या घराची साफसफाई करून झाल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं खडं मीठ टाकायचं आहे आणि हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, जेणेकरून नकारात्मकता पूर्णपणे निघून जाईल. तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकू शकता. ही हळद संपत आली की त्यामध्ये तुम्हाला वाढ करत राहायचं आहे. हळदीसोबतच कुंकू देखील खरेदी करू शकता. माता लक्ष्मीच्या पूजेसाठी हे कुंकू वापरायचं आहे. माता लक्ष्मीला लाल वस्तू अत्यंत प्रिय आहेत. माता लक्ष्मीची पूजा करताना माता लक्ष्मीला लाल रंगाच्या अक्षदा, लाल रंगाची फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच एक मुठभर धने देखील तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. हे धने आणायचे आहेत. या धन्याची विधिवत पूजा सेवा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये ते स्थापन करायचे आहे. तुमच्या घरामध्ये धनधान्य ज्या ठिकाणी ठेवता तर तिथं तुम्हाला हे थोडे थोडे धने ठेवायचे आहेत. तुळशीच्या कुंडीमध्ये थोडेसे धने ठेवायचे आहेत. आपल्या घरातली कर्ता व्यक्ती जो आहे तर त्याच्याजवळ थोडेसे धने ठेवायचे आहेत. अशा प्रकारे या धन्याची देखील तुम्हाला सेवा करायची आहे. एखादी पोटली तयार करून तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमचा मुख्य प्रवेशद्वार आहे, उंबरठा आहे, तर त्याच्या वरच्या बाजूला तुम्ही ही पोटली बांधू शकता. अशा प्रकारे ही सेवा जर केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे आणि कधीही धनधान्याची कमतरता घरामध्ये राहणार नाही. त्याचबरोबर तुम्ही एखादी चांदीची वस्तू देखील खरेदी करून आणू शकता. चांदीमध्ये देखील माता लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर काहीच करणं शक्य होत नसेल तर मग माता लक्ष्मीची जी पावलं असतात उंबरठ्यावरती आपण लावतो तर ती खरेदी करून आणायची आहेत.
ही पावलं उंबरठ्यावरती लावत असताना यावरती कोणाचाही पाय पडणार नाही अशा पद्धतीनं तुम्हाला ही पावलं लावायची आहेत किंवा तुम्ही मग देवघरामध्ये स्थापन केली तर देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला या गुढीपाडव्याला जरी सोनं चांदी किंवा मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य झालं नाही तरी देखील मी या तुम्हाला ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत तर यापैकी कोणतीही एक वस्तू खरेदी करून आणली तरी देखील चालेल. आणि जर तुम्हाला सर्वच वस्तू खरेदी करता येत असतील तर अतिशय उत्तम, कोणतीही वस्तू खरेदी करा. ह्या सर्व वस्तू लक्ष्मी स्वरूपच आहे. फक्त सेवा करताना, उपाय करताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला हवं. भगवान श्री हरिविष्णूंचं, आपल्या कुलदेवतेचं, इष्टदेवतेचंच नामस्मरण करायला हवं. माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट होईल, कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही. आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि हा गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असल्यामुळं या दिवशी तुम्हाला हा उपाय, ही सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची कोणतीही सेवा मनापासून आणि श्रद्धेने केली तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्या भक्तांवर नेहमी राहतो आणि ती सदैव घरामध्ये वास करत राहते. म्हणूनच माता लक्ष्मीचा अनादर होणार नाही याची विशेष काळजी घेऊन आपल्याला या ज्या वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत. कोणतीच वस्तू खरेदी करणं शक्य होत नसेल तर झाडू किंवा मुठभर धने, हळद, हळदी कुंकू अशा ज्या काही वस्तू मी सांगितलेल्या आहेत तर त्या देखील तुम्ही वस्तू खरेदी करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.